मम्मी कसा नागोबाला पुंजत आहे. तर आता हळद कुंकू लावित आहे बघा. आता बेलाचं पान दूध टाकते वाटतं का?
नागोबाला दूध लागतं ना, लय आवडते दही दूध.
आता काय करची बा?
आता का साखर व्हायची हंडा, नंतर लाया, ही डाळ आणली आहे हरभऱ्याची, गव्हाचं पीठ, सगळं व्हावं लागतं ना. जेवढं आपण हे करतो तेवढं व्हायचं असतं. आणि अशी. ते झाली. स्टॉप करू. आता बेलाचं पानच व्हायचं असतं ह्याला, कारण बेल लय आवडतं ना नागोबाला. आणि आता अशी अगरबत्ती लावायची, कारण सोपी आहे सगळ्यात पूजा. अजून काय राहिलं? दोरा.
दोरा गुंडाळती.
हे राहिलं कानवटी असतात मांडायचे, कुठं लक्ष नाही. कारण हे भात आणि हे करून मांडावं लागतं तसे पाच पाच, म्हणजे काल उपास धरले का हे करावं लागतं तसे.
चार आणि हे एक पाच.
पाच मांडायचे. त्यांना हळद कुंकू लावायचे, म्हणजे आता ते कुत्रं पण खात नाही.
ही तिरकडे जाते बाई.
काय रे?
तिरकडे.
पंचमीचा सण वगैरे झाला, पूजा तर सकाळीच झालेली आहे आणि आता झोका खेळायला आले. तर हा काही झोका आम्ही लिंबाला बांधलाय. कृष्णा खेळतोय एकटाच म्हणजे झोका. आता मी पण खेळणार आहे. तर आता त्याचे पाय दिसतात बघा, बघा दिसतात का कसे. काय कृष्णा खेळतो झोका? बघा तुमच्याकडे खेळतात का असा नागपंचमीचा झोका? कारण आमच्याकडे तर बांधतात गावाकडे झोका, असा झाडाला झोका बांधायचा, सकाळी नागोबाची पूजा करायची. आता म्हणजे झोका सगळं झाले, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता झोका खेळायला लागलो, कारण कृष्णा खेळतोय आता झोका. तर की असं झोके असतात बघा, कारण पहिलं म्हणच आहे ना, लोक म्हणायचे पंचमीचे 5 झोके खेळायलाच पाहिजे.
हाय.
तसं आमचा कृष्णा आज 5 झोके खेळतोय, कारण बायाचा सण आहे आणि कृष्णा खेळतो. होय रे, त्याला आवडतं कारण झोका खेळायला.
हा.
तर आभाळ लय आले ना, त्याच्यामुळे अंधार अंधार पडल्यासारखं वाटतंय. आणि लिंबाचं झाड आहे त्याच्यामुळे ते एकदम डेरेदार आहे, तर सगळं सावली सावलीच वाटते, जास्तच अंधार वाटायला लागलाय.
कुणा कोणाला झोका खेळायचं कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोणाकोणाला आवडते झोका खेळायला नक्की सांगा कृष्णाला आमच्या, कारण आमच्याकडे तर खेळतात पंचमीला झोका पण बांधतात.
हो.
आम्ही कालच बांधला होता पण आज खेळलो, कारण आता सगळं आवरलंय, स्वयंपाक वगैरे सगळं झाला आणि म्हणलं आता चला थोडं झोका खेळून येऊ. आणि पाऊस पण सारखाच येतोय, तर थोडा कमी झालाय म्हणून आता आलो होतो आम्ही झोका खेळायला. तर आता त्याचा झालाय खेळून, आता मी खेळणार आहे.
तर बघा मम्मी कसं खेळते झोका आता.
या खेळांना मित्रांनो झोका खेळायला या, कारण खरंच मज्जा येते पंचमीची झोका खेळायला.
हम्म.
कृष्ण पण खेळलाय आता. आता मी खेळते. मग हाय सगळ्यांना. बघा, पंचमीला खरंच मज्जा येते. तुमच्याकडे येते का नाही मज्जा ते बी सांगा. कारण आमच्याकडे तर खरंच मज्जा येते बरं का सणाला. कारण छोटा झोका आहे, लय मोठा पण नाही बांधला.
वर्षातून एक दोन दिवसच खेळायचं असतं, त्यामुळे मजा येते.
एवढंच, पर पुढच्या वर्षी झोका खेळायचा, त्याच्यामुळे मज्जा आहे एवढी. मला तर लय आवडतं झोका खेळायला. कोणा कोणाला आवडतं नक्की सांगा. तर हा का कृष्णा कसा उभा खेळतोय झोका उभा राहून, असा चढवायचा येतो का चढिता? लिंबामुळे दिसत पण नाही ना, आभाळ पण जास्त आहे, त्याच्यामुळे अंधार अंधार दिसतोय. कसं
करायचं आणि हे असं करायचं, लगेच चढत झोका.
हा, असं पुढं आलं का नाही म्हणजे पायाने हे करायचं पुढं, म्हणजे जास्त चढतो. आणि मागं गेल्याच्या नंतर मागं पण वाढायचं, म्हणजे फुल चढतो झोका, है ना? लय आवडतं त्याला आता झोका खायला. मी पण खेळले बाबा आता झोका, कारण जास्त पण नाही खेळू वाटत ना, ते वर्षातून एकदा असं, त्याच्यामुळं मज्जा पण येते जरा. तर तुम्ही खेळतात का नाही झोका नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. तर आता जातो कारण पाऊस यायला.
ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आता, कारण आभाळ आले, पाऊस पण येईन. आणि इकडं शे हो का इकडे बघा पाठीमाग.
Bye, tata, see you. बाय.
एकदम अंधार अंधार वाटते रे पाठीमागं तिथं. हा, अंधार वाटते इथं, छान वाटते. तर हे बघा लिंबाचं झाड कसले आमच्या रानातलं, एकदम डेरेदार आहे, एकदम भारी, म्हणजे लयच भारी वाटते. थांब मी दाखवते कसं आहे तर, हा नक्की थांब.
तर बघा हे लिंबाचं झाड आहे असं डेरेदार मस्त पैकी.
लय मोठं झाड आहे ना, एकदम भारी वाटते, पण गार सावली पडते, लय छान वाटते.